सर्वप्रथम आज ज्या विषय समित्यांचे सभापती म्हणून निवडून आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद आणि अभिनंदन करतो. बोलत असताना फैजलजी कासकर साहेबांनी सांगितलं की चिपळूण शहरातून माझी बदली होती प्रमोशननी आणि पुढे प्रमोशन होऊन आयुक्त व्हावं. साहेब, मला आयुक्त व्हायचं असेल तर नक्की तुमची आणि साहेबांची मदत लागेल, तुम्ही समजून घ्या आणि नक्कीच तुमची त्यामध्ये मदत मिळेल मला अशी आशा आहे. आपण जी भावना बोलून दाखवली गेल्या 2.5-2 वर्षामध्ये, माझ्या आधी प्रसाद शिंपे साहेब असतील, या कालावधीमध्ये काही तांत्रिक अडचणीस्तव आपल्याकडे बॉडी नव्हती आणि सदस्य नसताना शहराची एक जबाबदारी खांद्यावर होती, तेव्हा सगळ्यांसोबत सुसंवाद ठेवून कोणालाही कमीत कमी दुखवता किंवा कुठलाही आपल्याला शक्य होईल त्याच्यापेक्षा जास्त कामं करून जनतेचं, सामान्य जनतेचं असू देत किंवा मला तर वाटतं आपण जे आता 28, 29 आणि 33 जण आहात, प्रत्येकानं काही ना काही काम सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्यापासून आपण समाजसेवेमध्ये होतातच आणि समाजसेवेत असताना, राजकारणात असताना तुमची कामं करायची, सामान्य माणसाची करत असताना जेवढं शक्य होईल तेवढं पॉझिटिव्हली करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये मी किती यशस्वी झालो हे तुमच्या सगळ्यांवरती डिपेंड आहे, सामान्य जनतेवरती देखील डिपेंड आहे. मी असं नाही म्हणत की मी 100% यशस्वी होऊ शकतो, मीही माणूस आहे, मीही चुकू शकतो, माझ्याकडूनही काही कामांची पूर्तता होऊ शकत नाही, मलाही काही लिमिटेशन्स आहेत, मलाही काही मर्यादा आहेत. त्या सगळ्या असताना आणि तुमच्या सगळ्यांची साथ असताना मी जे जे करू शकलो ते मी केलं असं मला वाटतं. आणि साहेब, आपण ज्या शुभेच्छा दिल्यात फैजलजी कासकर साहेब, त्याबद्दल मी आपला मनपूर्वक धन्यवाद मानतो. प्रमोदजी गोरटे साहेबांनी पेठ मापातील विषय सांगितला. असंच साहेब की तुम्ही तुमच्या पक्षामध्ये संघटनेमध्ये काम करत असताना तुम्ही तुमच्या नेत्यांच्या मार्फत किंवा तुम्ही सामान्य जनता म्हणून जरी आमच्याकडे आलात आणि आम्हाला कामं सांगितली, हे मी आम्हाला म्हणत असताना मी मुद्दामून आम्हाला असं म्हणतोय, मला म्हणत नाहीये, कारण मी फक्त नियोजन करत होतो. काम करणारे राबणारे हात हे माझ्या अगदी शिपायापासून ते माझ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांपासून, माझ्या OS प्रशासकीय अधिकाऱ्यापासून उपमुख्याधिकाऱ्यांपर्यंत होते. ह्या सगळ्यांनी एक टीम म्हणून, आणि मला खरंच अभिमान आहे की मला अशी चांगली टीम देखील त्या ठिकाणी मिळाली होती. तर अशा अनेक कामं आपल्याला करता आली, काही कामं राहिली असतील नक्कीच. मी असं नाही म्हणत की 100% तुम्ही सांगितलेली सगळ्या सदस्यांनी किंवा समितीनी कामं झाली नाहीत, ती देखील करण्याचा प्रयत्न पुढे चालूच राहील, त्याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. खडस मॅडमनी खूप छान पद्धतीने शुभेच्छा दिल्या, मॅडम खूप धन्यवाद. विकीजी नरळकर साहेबांनी युवकांच्या बाबतीमध्ये आणि कामाच्या एकूणच कामाबाबतीमध्ये जे मत व्यक्त केलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मला देखील आनंद झाला असता, निहारजी कोरे असतील किंवा कपिलजी असतील आणि एकूणच शुभमजी पिसे असतील, हे सगळे आपण म्हणजे तसं बघायला गेलं तर तुमच्यापेक्षा युवकांची पिढी होती आणि मी देखील एक त्यांच्या वयाचा, तुमच्या सगळ्यांच्या वयाचा होतो. पण मग विकी दादा थोडंसं मलाही असं वाटायला की कधीतरी तुमच्यासारखं राहावं काही की, तुमच्यासारखी दाढी बिडी करून निहार सेठसारखे कपडे घालावेत काही की, त्याच्यामुळे म्हटलं आता चला नको, जास्त आपण आपल्या ह्याच्यामध्ये असलेलं चांगलं राहील.
सोबतच निहाल सेठनं सांगितलं की काहीतरी समाज माध्यमावरती टीका झाली, मी त्याला चांगल्या बाजूने घेतो की मी काहीतरी काम केलं म्हणून काहीतरी चुकलं असेल, काहीतरी चुकलं असेल म्हणून कोणीतरी टीका केली असेल. मी कधीही निगेटिव्हली ती घेतली नाही. आपणाला देखील सांगेल की आज आपण देखील काम करत असताना टीका होईल. म्हणजे आपण म्हणजे काय, तुम्ही पण काम कराल, मीही करतो, तुम्ही माझ्यापेक्षा तसे सगळे बऱ्यापैकी ज्येष्ठ आहात. काम करत असताना टीका होणार आहे, चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी ते आपल्या आपल्याला घ्यायचं, आपण चांगलं घेऊन जायचं. वाईट गोष्टी आपल्याकडे होणारच नाही त्याची दक्षता घ्यायची, पण झालीच एखादी तरी ती आपली चूक आहे हे कबूल करायला देखील कधी मागं पुढं कचरायचं नाही, या मताचा मी माणूस आहे. आणि शेवटी मी हे मानतो की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही आहे म्हणल्यानंतर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा, मग ते आपल्याबाबत चांगलं असू देत किंवा वाईट असू देत, तो मांडण्याचा अधिकार आहे. आपण देखील आपलं जे काम आपल्याला संविधानानं, घटनेनं, कायद्यानं दिलं आहे ते चांगल्या पद्धतीने करून पुढे जाऊया. त्यामध्ये आपण यशस्वी नक्कीच होऊ. आपल्या फक्त कामावरती आपला विश्वास पाहिजे, आपल्या संस्थेवरती आपलं प्रेम पाहिजे आणि जे तुमचं सगळ्यांचंच आहे आपल्या गावावरती देखील प्रेम असलं पाहिजे, ते आपल्या सगळ्यांमध्ये आहे. म्हणूनच लोकांनी आपल्याला निवडून दिलं आहे. आणि आपण गेल्या एक महिन्यापासून बघत आहोत, आज 20 तारीख आहे, 21ला आपला निकाल लागला आणि आपण बघतोय तुमच्या सगळ्यांच्या यातून ते कृतीतून देखील दिसून येत आहे. त्याबद्दल तुमचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. मोदी साहेबांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना सांगितलं की एखादं काम अडपायचं जर प्रशासनानं ठरवलं तर अडकवू शकतात, पण साहेब जे काम नियमात असेल ते काम कुणीही अडवू शकत नाही. आपण देखील अशीच कामं घेऊन प्रशासनाच्या पुढे जावं की ते सगळी नियमात असतील. कुणीही कुठलंही काम अडवण्याचा किंवा निगेटिव्ह असण्याचा काही कारण नाही आहे. माझी टीम चिपळूणची जी इथली आहे ती तुम्ही जसं उमेश शेठनी सांगितलं की शहरातीलच लोक आहेत, स्टाफ जरी असला तरी त्यांचं देखील संस्थेवरती खूप मोठी आस्था आहे, गावावरती खूप प्रेम, चांगल्या पद्धतीचं प्रेम आहे. आणि होत असताना कामं पुढे मॅडमने आपल्याला थोडंसं, मॅडम मी आपलं भाषण असताना थोडंसं मी नव्हतो इथे, पण एक वाक्य मी तुमच्याकडून ऐकलं, विकासासाठी कायदा आहे की कायद्यासाठी विकास आहे. तर मला असं म्हणायचं आहे की कायदेशीर विकासासाठी आपण सगळेजण आहोत आणि त्याच्यामध्ये प्रशासनाच्या वतीने भले सीओ बदलतील, कुठलाही अधिकारी येईल, कुठलेही स्टाफ असेल, तर कायदेशीर विकासाला कुणाचीही काही अडचण नसेल आणि त्या बाबतीमध्ये आपण निश्चिंत राहावं असं मला वाटतं. मोदी साहेबांनी बोलताना सांगितलं की त्रास द्यायच्या आधीच बदलून गेले, तर असं काही नाही आहे साहेब. प्रमोशन, पदोन्नती हा किंवा बदली हा मी असं समजतो की प्रशासकीय अधिकाऱ्याच्या आयुष्यातला तो सतत घडून येणारी घटना आहे. त्याच्यामध्ये मला स्कोप नव्हता. मी उमेश सेठने आपल्याला सांगितलं आता की मला कोकण 1 हा विभाग मिळत नव्हता. आमचं विभागीय संवर्ग वाटप होतं, प्रत्येक विभागात आम्ही 7 अधिकारी होतो प्रमोशन होणारे, त्यातला प्रत्येक विभागात एक जात होता. माझं नशीब चांगलं आहे. अंकुशजींनी सांगितलं की तुमच्या नशिबात किंवा रहमतपूरकरांच्या नशिबात तुम्ही असाल म्हणून कदाचित तुम्हाला ते मिळालं असेल, पण माझं नशीब एवढं चांगलं आहे की माझे कुटुंब साताऱ्यात असताना मी सहावा असताना मला अमरावती विभाग मिळाला असता, पण माझ्या नशिबानं मला पुणे विभाग आणि माझ्या कुटुंबाच्या जवळ जाता आलं, हे देखील माझ्यासाठी एक चांगल्या नशिबाचीच गोष्ट आहे.
पण मला एक आनंद असा वाटतोय की मी त्रास द्यायच्या आधी बदलून जातोय असं काही नाही आहे किंवा त्रास व्हायच्या आधी बदलून जातोय. मला गेल्या एक महिन्यामध्ये ह्या संपूर्ण टीमकडे बघून एक आश्वस्त मी झालेलो आहे की ही एक विकासाची बॅटन आहे. आपण कदाचित राजकीय अर्थाने घेऊ नका, मशाल आहे. तर ही एक जणानं पुढच्याच्या हातात द्यायची, त्यांना त्याच्या तेवढ्या क्षमतेनुसार धावायचं, त्याने त्याच्या पुढच्याच्या हातात द्यायची, त्यांना पुढच्याच्या हातात द्यायची आणि हा विकासाचा अजेंडा आपल्याला घेऊन जायचा आहे. आपल्याला माहिती आहे की आपला देश हा अजून पण महासत्ता होतोय, विकसित देशाच्या गणनेमध्ये आपण गणलो जातोय, पण अजून देखील आपण डेव्हलपिंग कंट्री आहोत आणि development is a continuous process, ती कंटिन्यू चालत राहणार आहेत. आपण त्या कंटिन्यू प्रोसेसचा भाग असू नसू, विकास हा होत राहणार आहे. त्या विकासामध्ये आपण आपली भूमिका जी आहे, आपल्या वाट्याला जो रंगभूमीवरती आपल्याला जे नेपथ्य आपल्याला आले ते आपण करायचं आहे आणि आपण पुढं जायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या खांद्यावरती, सक्षम खांद्यांवरती ही जबाबदारी सोपवून मी आपला सगळ्यांचा टाटा बाय बाय घेतोय असं म्हटलं तरी मला काही वावगं वाटणार नाही. आणि मला आनंद आहे की अशा सक्षम टीमकडे आपण देतो आहोत. चिपळूणचं नशीब आवलेजी सगळं तुमच्या हातात आहे आणि तुम्ही खरंच नशीबवान आहात आणि चिपळूणवासी देखील नशीबवान आहेत की एक चांगल्या टीमकडे हे सगळं जात आहे आणि त्याचा देखील मला खूप आनंद आहे. उमेश सेठनं अजून देखील मला पदोन्नतीच्या शुभेच्छा दिलेल्या नाही आहेत. ते माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी मला कालच सांगितलं की मी काही तुम्हाला शुभेच्छा देणार नाही. बदली थांबवायची किंवा कसं या बाबतीमध्ये आमचा देखील खल झाला, पण माझ्यासाठी पदोन्नती आणि कुटुंब हे देखील महत्त्वाचं होतं, तेवढंच महत्त्वाचं माझ्यासाठी चिपळूण आहे, आजही मी सांगतो. म्हणूनच मी तुम्हाला आश्वस्त करतो की कधीही जसं रात्री अपरात्री यांची खात्री आहे तशी माझ्याकडून देखील कायदेशीर सल्ल्याची खात्री कधीही ठेवा, काही अडचण नाही, मी तुम्हाला त्याच्यामध्ये नक्की मदत करेन. या बाबतीमध्ये मी कधीही दुजाभाव करणार नाही. आणि मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी येत असताना 10 वर्ष बीडमध्ये, बीड जिल्ह्यात नोकरी करून आलो होतो. तेव्हा नवीन नवीन चिपळूणमधली लोक आणि बीडचं एकदमच तेव्हा ते सगळं वातावरण पेटलेलं, काही लोक केबीमध्ये यायला देखील घाबरायचे की बीडहून आलाय म्हटल्यानंतर. पण असं काही नव्हतं. माझ्यामध्ये देखील जो एक आपण म्हणूयात की सौम्यपणा या चिपळूणमुळे आला, चिपळूणच्या जनतेमुळे आला, काम करण्याची पद्धत देखील मी इथं खूप शिकलो, माझ्या स्टाफकडून खूप काही शिकलो, जनतेकडून खूप शिकलो, नेत्यांकडून खूप शिकलो. मुख्यतः मला या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय असतील, ज्यांनी मला चिपळूणला पहिल्यांदा नोकरी करण्याची किंवा आपण नाही म्हणलं तरी पॉलिटिकली शिफारसी कधी ना कधी घेत असतो की बाबा मी ह्या जिल्ह्यामध्ये जातोय तर त्या पालकमंत्र्यांचं किंवा तिथल्या आमदारांचं काय मत आहे ते आपल्याला काही ठिकाणी बऱ्याचदा घेत असतो. तेव्हा पहिल्यांदा माझी कसलीही ओळख नसताना पालकमंत्री महोदय असतील किंवा किरणजी सामंत भैयासाहेब असतील, यांनी कुठलाही माझा कधीही संबंध आलेला नसताना माझ्यावरती विश्वास टाकला, मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. नुसतं काम करण्याची संधीच नाही दिली तर आवश्यक चिपळूणसाठी आता जसं सांगितलं गेलं की बॉडी नसताना देखील त्या शहरामध्ये विकासाच्या काय अपेक्षा आहेत, कुठली निधीची आवश्यकता आहे, काय आहे आणि जे जी मागणी केली ती त्यांनी 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
त्याबद्दल मी त्यांचा देखील धन्यवाद देतो. तसेच आपले गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम साहेब असतील, मला दापोलीचा देखील ॲडिशनल चार्ज होता, त्यांच्यासोबत देखील काम करण्याची संधी मिळाली. रामदासजी भाई कदम साहेब असतील, यांच्यासोबत देखील काम करण्याची संधी मिळाली, त्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने मला सहकार्य केलं. आपले आमदार निकम साहेब असतील, त्यांनी देखील गेल्या संपूर्ण कालावधीमध्ये अगदी हक्कानं मी कुठलाही निधी मागितला किंवा एखादी योजना सांगितली तर मंत्रालयापर्यंत फॉलोअप घ्यायचं त्यांनी देखील मला सहकार्य केलं. खासदार राणे साहेबांकडे देखील त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे कामांची मागणी करण्याचा मला संबंध आला. त्यांनी देखील खूप पॉझिटिव्हली अगदी आपल्या फ्लड लाईनपासून केंद्रातल्या निधीपर्यंत सगळ्याच्या बाबतीमध्ये प्रत्येक वेळेस सहकार्य केलेलं आहे. भास्कर शेठ जाधव साहेबांनी नेहमीच योग्य कामासाठी प्रोत्साहन दिलं आणि ज्या ठिकाणी असं कधी वाटलं, माझ्या चिपळूणच्या बाबतीमध्ये नाही पण एकूण जिल्हा प्रशासनाच्या बाबतीमध्ये जेव्हा कधी त्यांना असं वाटलं की प्रशासनातल्या काही चुका होत आहेत, तेव्हा त्यांनी कान टोचण्याचं देखील व्यवस्थित काम केलं. त्याबद्दल मी त्यांचा देखील आभारी आहे. त्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने समजून मला संधी दिली. माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेब असतील, रमेशभाई कदम असतील, नातू साहेब असतील, यांनी देखील वेळोवेळी मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि आपण सगळ्यांनीच मला सांभाळून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद देतो. आपले जे सगळे सभापती आत्ता निवडून आलेले आहेत त्यांना पुनश्च एकदा त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आत्ताच्या या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण जसं सभापती पदाची निवड केली, तसंच भविष्यात देखील एखाद्या चिपळूणच्या विषयाच्या बाबतीमध्ये जेव्हा अशाच पद्धतीने आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये माननीय अध्यक्ष उमेश साहेब सपकाळ साहेब आणि सगळ्यांना तुम्ही सहकार्य कराल, अशा पद्धतीने आज झाल्या ज्या पद्धतीने आपण एकदम शांततेच्या बाबतीमध्ये सगळ्या म्हणजे कुठलाही विरोध न करता बिनविरोध सगळ्या निवडी केल्या, त्या बाबतीत कामाबाबतीत देखील आपण त्याच पद्धतीने भूमिका ठेवाल. आणि मी असं म्हणेल की आता जसं मोदी साहेबांनी सांगितलं की त्यांच्या बोलण्यामध्ये कदाचित मागच्या बॉडीचा अनुभव असेल म्हणून कदाचित ते बोलले असतील तसं, पण मी काय त्या बॉडीला कुठल्या नव्हतो पाठीमागच्या किंवा मला त्याचा अनुभव नाही आहे, पण मी ऐकून असं आहे की विकासाच्या कामाबाबतीमध्ये पाय खेचण्याचा प्रकार काही कालावधीत झाला असेल. मला आज तुमच्या सगळ्यांकडे बघून वाटतं की असं मला मी आश्वस्त आहे की असं कुठलीही भूमिका या ठिकाणी होणार नाही. आपण सगळेजण चिपळूणच्या नागरिकांसाठी, जनतेची सेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि शेवटी विकास होत असताना तो गावाचा होतो, आपल्या सामान्य नागरिकांना त्याचा फायदा होतो, याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. त्यामुळे कुठल्याही या बाबतीत होणार नाही असं मला वाटतं. आपण बघतोय की आज आपल्याकडे जी सगळी टीम आली आहे ती उच्च विद्याभूषित आहे, हे सगळेजण हायली क्वालिफाईड आहेत, असं कुणीही नाही आहे की बाबा. आणि ह्या आपल्या एज्युकेशनचा, आपल्या क्वालिफिकेशनचा, आपल्यातील कौशल्याचा फायदा हा आपल्या गावाला, आपल्या संस्थेला, आपल्या नगरपालिकेला झाला पाहिजे. यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्ही ते नक्की द्याल असं मला वाटतं. जसं मी मागाशी बोलताना सांगितलं की कामेंट करत असताना माझ्याकडून काही चुकाही झाल्या असतील, त्याबद्दल देखील तुम्ही मला समजून घ्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि कामाच्या ओघामध्ये, बोलण्याच्या ओघामध्ये कधी कोणाला दुखवलं असेल, कधी एखादा शब्द चुकून गेला असेल, त्याबद्दल देखील तुम्ही मला समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या कामी मला माझ्या स्टाफनी सतत मदत केलेली आहे, त्यांचं देखील सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आता आपण जे सन्माननीय सभापती म्हणून निवड झालेले आहेत त्यांच्या सत्कार सोहळ्याकडे जातोय. त्यांचा सत्कार सोहळा झाल्यानंतर वंदे मातरमला आपण सभागृहाची आजच्या सभेची सांगता करू.